माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तर साहित्य संमेलनाचे साताऱ्यात होणार आहे.
साहित्य 99व्या साहित्य संमेलन साताऱ्यात झालेलं आहे निश्चित आता.
चांगली गोष्ट आहे, आमचं पूर्ण सहकार्य असतंच त्याला आणि चांगल्या पद्धतीनं ते आपण त्या ठिकाणी पार पाडू.
जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्तांवर जे आरोप होत आहेत त्या बाबतीत चौकशी आणि कारवाई कधी होणार?
असं आहे की ज्या आरोपांमध्ये पुरावे असतील, जिथे तथ्य असेल तिथे पूर्ण चौकशी होईल आणि कारवाई होईल.
सर, बडगुजरांचं काही ठरतंय का?
नितेश राणे यांनी सगळ्यांचा बाप म्हणून मुख्यमंत्री बसलाय असं
ते आता गिरीश भाऊंना विचारा.
सामाजिक विभाग आणि मागासवर्गीय विभागाचा
वक्तव्य केलंय. घटक पक्षांचा गर्वित इशारा दिलाय.
हा,
सामाजिक विभाग आणि मागासवर्गीय विभागाचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे गेलेला आहे, त्यामुळे त्या विभागावर अन्याय होतो असं सांगितलं.
आता मी हे तिसऱ्यांदा सांगतो आहे, केवळ जनतेने नाही माध्यमाने देखील समजून घेतलं पाहिजे की आपल्या बजेटच्या नॉर्म्समध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवाव्या लागतात, त्याची तरतूद ही त्या हेडखालीच करावी लागते. आणि म्हणून अजितदादांनी बजेट मांडताना त्या हेडखाली ती तरतूद केली आणि आपल्या बजेटच्या भाषणात हे सांगितलं की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत. आपण निधी वळवला किंवा म्हणतो, दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो. बजेटमध्ये जर कायद्यानेच तुम्हाला त्या विभागाकरता किंवा त्या घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकाच्या मंत्रालयात दाखवावा लागत असेल तर ते दाखवणं चूक नाही आणि तो खर्च करणं देखील चूक नाही. मला असं वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सांगतो, पैसा कुठेही वळवलेला नाही, त्या विभागातच तो पैसा दाखवणं हे बजेटचं कंपल्शन आहे, त्याप्रमाणे त्या बजेटमध्ये दाखवलेलं आहे आणि त्यातनं तो खर्च केलेला आहे.
विपक्ष में होने के नेता होने के बावजूद भी राहुल गांधी अक्सर चुनाव के बाद इस तरह के सवाल उठाते हैं, इलेक्शन कमीशन पे सवाल उठाते हैं, क्या कहेंगे?
सामनाच्या रोखठोकमधून
देखिए, मैं राहुल जी को इतना ही कहना चाहूंगा कि ताउम्र राहुल जी आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना पोंछते रहे.
साहेब, सामनाच्या रोखठोकमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्यात आलेली आहे की
नितेश राणे यांच्या वक्तव्याबद्दल काय सांगाल सर?
टार्गेट केलं जातं सारखं सारखं.
राजकीय लाभासाठी लष्कराच्या गणवेशाचा वापर केला गेला आणि हा अधिकार कुणी दिला?
सामना काय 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 फार फार खोटं कोणाला सर्टिफिकेट देणारी संस्था आहे की काही त्यांनी खूप मोठं काही काम केलेलं आहे काय? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा सामना होता, आता काय?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.